Ajit Pawar यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे आणि त्याच बातमीनं बुलेटिनची सुरुवात करूयात. sharad pawar यांना मी सोडलेलं नाही असं ajit pawar यांनी म्हटलंय. ajit pawar यांनी बारामतीच्या सभेदरम्यान हे मोठं वक्तव्य केलंय. या वयात सोडायला नको असं सर्वांना वाटत होतं, पण आमदारांचं मत त्यांच्या सह्या असल्यामुळे निर्णय घेतला असल्याचं ajit pawar यांनी म्हटलंय. त्यामुळे आता एकंदरीतच राजकीय वर्तुळात अजितदादांच्या या विधानामुळे खळबळ माजली आहे. sharad pawar यांना मी सोडलेलं नाही, ajit pawar यांनी हे बारामतीच्या सभेदरम्यान मोठं वक्तव्य केलंय.
तुम्हाला काही न वाटत असेल की अजित पवारनी हे आता साहेबांना सोडायला नको होतं. मित्रांनो, मी साहेबांना सोडलेलं नाही. मी साहेबांना सांगत होतो, साहेब सगळ्या आमदारांचं मत आहे, माझ्या एकट्याचं मत नव्हतं, सगळ्यांच्या सह्या आहे, सगळ्यांचं मत आहे की सरकारमध्ये जावं. का तर कामाला स्टे आला होता. इथं आता कोण बसले संभाजीला विचारा, राजवर्धनला विचारा, आपण मंजूर केलेल्या कामाला स्टे आला.